तर आपण आज chamomile टीचे फायदे ह्याच्यावरती बोलणार आहोत. तर chamomile tea अनेकांनी ऐकलं असेल आणि खूप लोकांसाठी हे नवीन देखील असेल. तर chamomile एक tea काय असतो की एक कॅमोमाईलच्या वनस्पतीच्या ज्या वाळलेले फुलं असतात त्यापासून बनवलेला एक हर्बल tea असतो आणि तो बऱ्याच काळापासून वापरला जात आहे. नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला जर आमच्याशी पर्सनल कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकतात. तर अनेकदा असं होतं, कमेंट्समध्ये आम्हाला विचारतात की कन्सल्टेशन कसं घ्यायचं आहे, तुम्हाला समजत नाही आहे. आणि बरेचसे प्रश्न तुमचे केस स्टडीज तुम्ही टाकतात की आमची शुगर एवढी आहे, आमची BP एवढा आहे. तर कधीकधी तिथे आम्हाला उत्तर नाही देता येत एका ओळीत किंवा तिथे समजत नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी जाणून घ्यायच्या असतात तुमच्या आरोग्याविषयी, तुमचे ब्लड पॅरामीटर्स काय आहे, तुमची फॅमिली हिस्ट्री काय आहे, तुमची आहाराची आणि जीवनशैलीची पद्धत काय आहे, ते बघून तुम्हाला एक प्लॅन दिला जातो. त्यासाठी जर कोणाला पर्सनल कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकतात. चला तर आपण बघूया की chamomile टीचे फायदे काय आहे. तर सगळ्यात पहिलं आहे कामिंग अँड रिलॅक्सेशन, म्हणजे शांतता आणि आराम. chamomile टीमध्ये ॲपिजेनिन नावाचं एक घटक असतं, त्याला एक सिडेटिव्ह इफेक्ट असतो, म्हणजे आपल्याला एक थोडीशी झोप आल्यासारखी होते किंवा माइंड एक रिलॅक्स करण्याची त्याच्यामध्ये ॲबिलिटी असते. तर माइंड रिलॅक्स होतं आणि शांतता वाटते आणि त्याच्यामुळे ते स्ट्रेस आणि एन्झायटीवरती खूप छान त्याचा परिणाम आहे. ज्यांना कोणाला असं रिलॅक्स व्हायचं आहे, थोडंसं माइंड शांत करायचं असेल, त्यांनी नक्कीच chamomile tea घेतल्यावर त्यांना नक्की फायदा होणार आहे. दुसरा पॉईंट आहे की झोप सुधारते, कारण ह्याच्यामध्ये खूप चांगले सिडेटिव्ह इफेक्ट आहे आणि माइंड रिलॅक्सिंग प्रॉपर्टीज ह्या चहामध्ये असल्यामुळे अनेक जण हे झोपेच्या आधी आपण रेकमेंड करतो हे घेण्यासाठी. तर ह्यांनी ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे त्या लोकांसाठी सुद्धा chamomile tea खूप चांगला आहे. आणि ज्यांना झोपेची गुणवत्ता म्हणजे क्वालिटी ऑफ स्लीप ज्यांची चांगली नाही आहे, की ज्यांना झोपतायत पण सारखंच असं जाग येते, तर क्वालिटी ऑफ स्लीप चांगली करण्यासाठी देखील chamomile tea चे फायदेशीर ठरते. तिसरं आहे पोटाचे आरोग्य सुधारते किंवा डायजेस्टिव्ह हेल्थ सुधारते. तर बऱ्याच काळापासनं म्हणजे पारंपरिकरित्या कॅमोमाईलची जी फुलं आहे त्यांचा डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती औषध म्हणून उपयोग केला जातो. अनेक लोकांना जठरांची जी अस्वस्थता असते त्याच्यामुळे त्रास होत असतो किंवा गॅसेस, ब्लोटिंग किंवा पोटात गोळा येणे असे काही प्रॉब्लेम्स होत असतात. तर असे काही त्रास असल्यास तुम्ही नक्की chamomile tea तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकतात. चौथा पॉईंट आहे अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये असतात. तर अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज म्हणजे साध्या भाषेत म्हणायला गेलं तर आपल्या बॉडीमध्ये इनर लायनिंगला थोडीशी सूज आल्यासारखी असते, तर ती बऱ्याचशा डिझीज कंडिशनमुळे होऊ शकते की आपल्याला इतर आजार होत असतात. काही लोकांना असे लाँग टर्म आजार असतात, जसं काही लोकांना सर्दीचा त्रास असतो, काही लोकांना सतत काहीतरी आजारी पडत असतात. chamomile टीमध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहे, म्हणजे हे काही जे इन्फ्लमेशन झालेलं आहे ते कमी करण्यास मदत करते. आणि chamomile मध्ये अँटीऑक्सिडंट्स देखील खूप चांगल्या प्रमाणात असतात आणि अँटीऑक्सिडंट्स चांगले असल्यामुळे देखील खूप बेनिफिशियल ठरतं ते आपल्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी. पाचवं आहे इम्युनिटी सिस्टीम चांगली करते, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आपली आहे ती चांगली करते. chamomile टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स चांगले असल्यामुळे त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची नक्कीच ॲबिलिटी खूप चांगली आहे आणि तुम्ही बऱ्याचशा आजारांपासून दूर राहण्यास मदत होते. सहावा मुद्दा आहे मेन्स्ट्रुअल सायकल पेन किंवा मासिक पाळीच्या वेळेस जे काही वेदना होतात, तर ते काही लोकांमध्ये chamomile tea पिल्याने मासिक पाळीच्या वेळेस जे वेदना होतात त्या कमी होताना दिसून आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही मसल रिलॅक्संट प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामुळे ह्या वेदना आपल्याला कमी करण्यास मदत होते. आपला सातवा पॉईंट आहे त्वचेचे आरोग्य देखील सुधारते. chamomile एक्सटर्नल ॲप्लिकेशनसाठी देखील वापरले जाते. ज्यांना इरिटेटेड स्किन आहे किंवा एकदम इन्फ्लमेशन आहे किंवा असं स्किनला काही असं सूज आलेली असेल बाहेरनं किंवा पफी फेस झालेला असेल आणि ओव्हरऑल स्किन हेल्थसाठी कॅमोमाईलची फुलं खूप चांगली आहे. तुम्ही हे एक्सटर्नली अप्लाय करू शकतात. आठवा आहे मुद्दा आपला श्वसना संबंधी जे काही आजार आहेत ते देखील त्याचे सिम्पटम्स कमी करायला आपल्याला हेल्प होते. तुम्ही जर chamomile चा जर तुम्ही वाफ घेतली त्याने बरेचसे म्हणजे जे काही सर्दी असते किंवा ॲलर्जिक सर्दी आहे किंवा सायनससारखे त्रास आहे त्याला देखील आराम पडू शकतो आणि थ्रोटमध्ये देखील थोडंसं रिलॅक्सिंग वाटतं जेव्हा तुम्ही या कॅमोमाईलच्या फुलांची वाफ घेत असतात तेव्हा. आणि नववा आपला पॉईंट आहे की कॅमोमाईलचा चहा पिल्याने मूड सुधारते. त्या चहामध्ये थोडंसं रिलॅक्सिंग प्रॉपर्टीज असल्यामुळे एक सेन्स ऑफ वेलबिईंग आपल्याला आतमधनं येत असते, त्यामुळे एक रिलॅक्स वाटतं आणि मूड चांगला राहतो आणि आपल्याला एक सेन्स ऑफ वेलबिईंग राहते. त्यामुळे त्याला एक कामिंग चहा म्हटलेला आहे की एक कामिंग इफेक्ट देणारा चहा. तर हे सगळे मी तुम्हाला सांगितले की chamomile चहा पिल्याचे फायदे काय काय आहे. तर ह्याच्या आधी देखील मी बरेच व्हिडिओ केलेले आहे की झोप न लागण्याचे कारणं काय आहेत किंवा झोप लागण्यासाठी अजून काय केले पाहिजे. तर त्यामधलं हे इम्पॉर्टंट एक पॉईंट आहे की तुम्ही ज्यांना कोणाला निद्रानाश असे काही प्रॉब्लेम्स आहे किंवा झोपेची क्वालिटी चांगली नाही आहे, तुम्ही नक्कीच chamomile tea हा ट्राय करून बघू शकतात. आणि हा तुम्हाला कुठेही एका सुपर मार्केटमध्ये मिळू शकतो किंवा तुम्हाला ऑनलाईन तर नक्कीच नक्कीच chamomile tea मिळू शकतो. तर रात्री तुम्ही जेवण झाल्यानंतर झोपेच्या आधी हा चहा नक्कीच घेऊ शकतात.